नमस्कार मंडळी, बिस्किटासारखी अगदी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी झालेली आहे. हाताने तोडला तर अलगद अशी तुटते आणि साईज बघाल तर तळण्याआधी आणि तळल्यानंतर अगदी दुप्पट झालेली आहे. करायला सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीसाठी सग लागणारं सर्व साहित्य मी या कपाने मोजून घेतलेलं आहे. हा दोनशे एम एलचा कप आहे. तुम्ही घरातली एखादी वाटीसुद्धा घ्या आणि त्याच वाटीने सर्व सामान मोजून घ्या. आता ह्यामध्ये मी घेतलेला आहे एक कप साखर. साखर पाहाल तर मी अख्खी साखर घेतलेली आहे, पिठी साखर वापरली नाही. आणि एक कप तेल घेतलेलं आहे आणि एक कप पाणी. आणि तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. म्हणजे साखर, पाणी आणि तेल यांचं प्रमाण मी सेम ठेवलेलं आहे, ते एक कप घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅस थोडा स्लो ठेवून आपल्याला हे थोडं गरम करून घ्यायचं आहे. कितपत गरम करायचं, जोपर्यंत यामध्ये साखर पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत. अगदी उकळी येऊ द्यायची नाही, हलकं गरम करून घ्यायचं. आता ह्यामध्ये नंतर मी टाकलेलं आहे थोडंसं पाव चमचाभर मीठ आणि आता आपण हे मिश्रण थंड करायला ठेवूया. मिश्रण लवकर थंड व्हावं म्हणून मी परातीमध्ये बदललेलं आहे आणि पूर्णपणे थंड झालं की मग ह्यामध्ये आपल्याला हळूहळू मैदा टाकत जायचं आहे. जितका मैदा यामध्ये बसेल तितकाच मैदा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर बघा, थोडं थोडं करून मी बराच मैदा यामध्ये टाकलेला आहे आणि पूर्ण मैदा टाकून झाल्यावर बघा पिठाला तुम्ही पाहाल तर आतूनच छान असे पदर सुटायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपलं पीठ हे आता छान मळून झालेलं आहे. हे पूर्ण पीठ मळण्यासाठी मला पाऊण किलो इतका मैदा लागलेला आहे. ही एक किलो मैद्याची पॅकिंग मी घेतलेली होती आणि त्यामधलं पाहाल तर अगदी थोडासाच मैदा ह्यामध्ये राहिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी हे पीठ झाकून काही ठेवलं नाही, लगेचच याच्या शंकरपाळ्या करायला घेतलेल्या आहेत. तयार पिठामधला मी छोटासा गोळा घेतला आणि बाकीचं राहिलेलं पीठ मी झाकून ठेवलेलं आहे. आणि आता याची आपल्याला जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. जवळजवळ एक सेंटीमीटर इतकी जाड आपल्याला चपाती लाटायची आहे आणि चपाती लाटून झाली की मग आपल्याला शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या असतील त्या आकारामध्ये शंकरपाळ्या कापून घ्या, लहान मोठ्या जशा तुम्हाला आवडतील तशा. शंकरपाळ्या कापून झालेल्या आहेत. तर पहा, मी इतपत जाड ठेवलेले आहे, म्हणजे एकदम पण अशी जाड नाही, एकदम पण पातळ नाही, मीडियम अशी जाड ठेवलेली आहे. आता आपण शंकरपाळ्या तळायला घेऊया. शंकरपाळीसाठी तेल चेक करायचं, थोडंसं पीठ टाकायचं, ते हळूहळू वर आलं की तेल आपलं रेडी आहे. थोड्या थोड्या शंकरपाळ्या टाकायचा, जितक्या तेलात मावतील तितक्याच शंकरपाळ्या टाका. प्रमाणापेक्षा जास्त शंकरपाळ्या टाकल्या तर त्या तेलामध्ये सुटतात आणि जर तेलसुद्धा व्यवस्थित तापलेलं नसेल तरीही शंकरपाळ्या सुटतात. म्हणून एक तर तेल तुम्ही व्यवस्थित तापवून घ्या आणि तेलामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्याच शंकरपाळ्या घाला.
आणि सुरुवातीला जेव्हा मी शंकरपाळी तेलामध्ये सोडली तेव्हा मी गॅस पूर्ण फास्ट ठेवलेला होता आणि अर्धा मिनटामध्ये लगेचच मी गॅस स्लो केला आणि स्लो गॅसवर पाच मिनटं याला छान तळू दिलेलं आहे. एकदम बारीक गॅस करायचा म्हणजे त्या आतपर्यंत छान शिजल्या जातात आणि हलका गुलाबी रंग येईपर्यंत या तळून घ्यायचे आहेत आणि मग लगेच काढायचे आहेत. जास्त जर आपण लाल करत बसलो ना त्यांना तर जेव्हा आपण तेलामधून बाहेर काढू तेव्हा पण त्या गरम असतात आणि हळूहळू त्यांचा रंग अजून डार्क होत जातो, म्हणून हलका गुलाबी रंग आला की लगेच शंकरपाळी काढायची. छान अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी साईजपेक्षा दुप्पट फुललेल्या आहेत आणि बिस्किटासारख्या खुसखुशीत झालेल्या आहेत. दिलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही केल्या तर तुमच्यासुद्धा अशा छान खुसखुशीत शंकरपाळ्या तयार होतात.